आगामी सण उत्सव शांततेत पार पडावेत, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता शहर पोलिसांनी महत्त्वपूर्ण मोहीम राबविली आहे. एकत्रित रूट मार्चने शहरात मजबूत सुरक्षा संदेश दिलाय.
रामनवमी, हनुमान जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि इतर सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर amravati शहरात कायदा व सुव्यवस्थेचा संदेश देण्यासाठी रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवारी राजापेठ, कोतवाली, कोल्हापुरी गेट पोलीस ठाण्याच्या संयुक्त विद्यमाने रूट मार्च पार पडला. राजापेठचे एसीपी भवर, पोलीस निरीक्षक पुनीत कुलट, अकरा पोलीस अधिकारी, पंचावन्न पोलीस अंमलदार, तेवीस S R P F जवान, सहा क्यू आर टी जवान, सोळा आर सी बी जवान, वीस होमगार्ड जवान या रूट मार्चमध्ये सहभागी होते. बालाजी प्लॉट येथून सुरू झालेला हा रूट मार्च गजरे चौक, राजापेठ चौक, राजकमल चौक, जयस्तंभ चौक, जव्हार गेट, गांधी चौक मार्गे गांधी चौक येथे समारोप झाला. या रूट मार्च दरम्यान नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करत सण शांततेत आणि सलोख्याने साजरे करण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री रेड्डी सर आणि माननीय पोलीस उपायुक्त श्री गणेश शिंदे सर यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनामध्ये बालाजी प्लॉट येथून अ, हा रूट मार्च संयुक्तरित्या काढण्यात आला. यामध्ये police station Rajapeth, police station Kotwali, Kolhapuri gate तसेच अ, राजापेठ अ, चे ए सी पी श्री भवर सर सुद्धा सहभागी झाले होते. याच्यामध्ये एकूण एकूण अकरा अधिकारी, पंचावन्न पोलीस अंमलदार, एस आर पीचे तेवीस अंमलदार, क्यू आर टीचे सहा अंमलदार आणि आर सी पीचे सोळा अंमलदार तसेच अ, सैनिक, ज्यांना आपण होमगार्ड म्हणतो, असे वीस सैनिक अ, समाविष्ट होते. हा रूट मार्च अ, बालाजी प्लॉट येथून सुरू करून त्यानंतर गद्रे चौक, राजापेठ चौक, राजकमल चौक, तिथून अ, जयस्तंभ चौक, गांधी चौक आणि साबणपुरापासून आता हा गांधी चौक इथे समाप्त करण्यात आला आहे. हा रूट मार्च अ, यासाठी अ, इथे हा आयोजित करण्यात आला होता की सर्व नागरिकांना हे माहिती पडावं की पोलीस हे त्यांच्या मदतीसाठी सदैव तत्पर आहे. आणि माननीय पोलीस आयुक्त यांच्या वतीने मी सर्वांना, अ, संपूर्ण पोलीस आयुक्तालय amravati शहर यांच्या वतीने सर्व बांधवांना राम श्रीरामनवमी आणि हनुमान जयंती तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महावीर ज- अ, जयंती यांच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी सर्व सण उत्सव शांततेत पार पाडावे आणि पोलिसांना सहकार्य करावे. धन्यवाद.
सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता आणि सुरक्षा राखण्यासाठी पोलिसांचे हे पाऊल निश्चितच प्रशंसनीय आहे. नागरिक आणि प्रशासन एकत्र आल्यास कोणतीही अडचण न येता प्रत्येक सण समाधाने साजरा होईल.